तो तिकडं समुद्र येतोय आणि आपल्या डबक्यासारख्या छोटे छोटे आपले लोक, आपल्याला डबकंच म्हणायला पाहिजे, बरोबर आहे. तो महासागर आहे, येतोय तो, परंतु तो येणारा महासागर इकडे येणार नाही, आझाद मैदानाला येणार नाही आहे. तो तिकडंच बीकेसी किंवा शिवाजी पार्कला थांबला जाईल किंवा उद्यापर्यंत शासन तोडगा काढेल. त्याचं कारण काय की एवढी मोठी संख्या जर मुंबईमध्ये आली तर मुंबई बंद पडेल, लोकांना खायला प्यायला मिळणार नाही. कारण रस्तेच बंद झाले तर तुम्हाला बाहेरून येणारा भाजीपाला, दूध बीध सगळं सगळं बंद होऊन जाईल. त्यामुळे ती भीती सुद्धा शासनाला असल्यामुळं त्याचा परिणाम आपल्यावरती काही होणार नाही. आणि हे राज्यातल्या सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे की ते डोक्यात घेऊ नका आणि तुम्ही ताबडतोब या. वाटलं सव्वीस जानेवारी आपण ग्राउंडवरती साजरी करूया, कारण जर प्रजासत्ताक दिन असेल तर कोणत्याही ठिकाणी केला तर चालतोय, असं काही नाही आहे. तर इको कमी करा. कोणत्याही ठिकाणी आपण प्रजासत्ताक दिन साजरा केला तरी सुद्धा चालतो.
तुझ्या ग्रुपमध्ये ह्याच्यामध्ये टाक ना,
आपण पत्राची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आपण उपस्थित राहिलात
शेअर कर माझ्या ह्याच्यावर, बघते जास्त.
कोणत्याही ठिकाणी तरी चालतंय. प्रत्येकजण सांगतात की माझ्या शाळेत झेंडावंदन आहे, प्रत्येकाच्या शाळेत झेंडावंदन आहे, प्रत्येकाच्या घराघरात सुद्धा आहे.
काय शेअर करायचं? माझ्या ह्याच्यावरून जाऊन शेअर कर ना तुझ्या व्हॉट्सअप ग्रुपला, याला जास्त बघते.
राष्ट्रीय सण असल्यामुळे त्याला नाकारता येत नाही, परंतु तो सण कोणत्याही ठिकाणी केला तरी काय अडचण नाही आहे. लोकांना एवढं कळत नाही की अंगणवाडीच्या महिला भगिनी दोन दिवस थांबतात आणि पटकन दोन तीन हजार रुपये वाढ करून जातात, आणि तुम्हाला पगार किती वाढणार आहे माहिती आहे काय? कल्पना आहे? कमीत कमी म्हणजे शिपाई विचार केला, क्लार्क विचार केला, शिक्षक आणि मुख्याध्यापक हे कमीत कमी दहा हजारापासून ते तीस हजारापर्यंतची वाढ होणार आहे महिन्याला. महिन्याला तीस हजारापर्यंतची वाढ होणार आहे आणि ते आपल्या लोकांना कळत नाही. नुसतं ह्यांचं आंदोलन व्हॉट्सअपवरती सुरू आहे, व्हॉट्सअपवरती आंदोलन चालू आहे. म्हणजे कोण काय बोललं तर त्याच्यावरती कॉमेंट करायच्या, त्याला शिवाय द्यायचं, ह्याला शिवाय द्यायचं, मग नंतर आमदारांना शिवाय द्यायला चालू करायचं, मग मंत्र्यांना शिवाय द्यायला चालू करायचं. आपल्याला जे दिलंय आतापर्यंत ह्या भाजप युती शासनानंच दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के. काँग्रेस राष्ट्रवादीनं अजिबात काही एक रुपया सुद्धा दिलेला नाही. कोणतरी छड्डू मारून सांगत असेल एखादा आमदार, एखादा नेता काँग्रेसचा, तर त्यांचा काही संबंध नाही याच्यामध्ये. ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार तीन वर्ष होतं, तीन वर्ष, बरोबर आहे की नाही,
अठरा महिन्याचा पगार खाल्ला त्यांना.
त्या आल्या आल्या त्यांनी काय केलं, आपला अठरा महिन्याचा पगार खाल्ला. एका शिक्षकाला साठ सत्तर हजार रुपये पगार असेल, किती लाख रुपये ह्यांनी खाल्ले बघा. हे महाविकास आघाडीनेच खाल्ले. आणि परत तोंड वर करून सांगतात सर आम्ही केले म्हणून. हिने तर काहीच केले नाही, हिने कायम शब्द हिनेच घातला दोन हजार एकला. त्यावेळेस सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी शासन सरकार होतं. ज्यावेळी काढला त्यावेळी त्यांचं सरकार होतं, परंतु विरोधी पक्षनेता घट्ट होता म्हणून ते निघाला. दोन हजार नऊ ते आज दोन हजार तेवीस, चौदा पंधरा वर्ष झाली, तेरा चौदा वर्ष कायम शब्द निघून अजून आपण शंभर टक्क्यावरती नाही.
के माने के माने
याचं कारण, एकमेव कारण म्हणजे आपण आहोत, आपला आळशीपणा आहे. आणि आता सगळेजण खुश काय, ज्याला आणि ज्यांना चाळीस टक्के मिळाले, ज्यांना साठ टक्के मिळाले त्याला फिरता येतंय, म्हणजे सुखी आहोत. परंतु एवढ्यावरती तुमचं भविष्य निघणार नाही आहे, एवढ्यावरती समाधान होणार नाही.
समाधानी वाटून गेले.
व तुमच्या मनामध्ये प्रचंड राग का येत नाही की आपल्याला हे मिळवायचं आहे. आणि आपण उगाच सांगतो त्रेसष्ट हजार त्रेसष्ट हजार त्रेसष्ट हजार, एक टक्का सुद्धा लोक आपल्या इथे नाही जातात. एक टक्का, एक टक्का म्हणजे सहाशे, बरोबर आहे की नाही? तर नाही आहेत एक टक्का सुद्धा, एक टक्का सुद्धा लोक नाही. कसं अनुदान मिळेल? बरं, महाराष्ट्रात असा कुठलाही कानाकोपरा नाही की ज्याला माहित नाही हे आंदोलन सुरू आहे. सर्वांना माहित आहे. आता अनेक जण कारणं सांगतील, परीक्षेची कारणं सांगतील, सर्व परीक्षा आहेत, घटक चाचण्या आहेत, सहली आहेत, गॅदरिंग आहे, ती आयुष्यभर पडलेलं आहे. परीक्षा काय थांबत नाही. मग परीक्षा घ्यायला सगळेच लागतात का हो? एका शाळेतले तीन पाठवा म्हणलं, दोन कर्मचारी आणि एक शिक्षक, काय अडचण आहे सांगा ना. पुरणार नाही एवढं. प्रत्येक शाळेत जर तीन तीन पाठवले तर ग्राउंड पुरणार नाही. दुसऱ्या दिवशी तुमचा रिझल्ट तुमच्या हातात मिळेल. नुसतंच गप्पा मारून चालत नाही. शासन देणार, परंतु तुमची संख्या किती आहे त्याच्यावरती ते ठरणार आहे. बऱ्याच काल दोन तीन मी प्रवासात असताना सुद्धा एक मी ऑनलाईन मिटिंग अटेंड केली, परवा दिवशी एका जिल्ह्याची मिटिंग झाली, सर्वांना आम्ही सांगितलं की निघा म्हणून. तर आता जर नाही मिळालं तर शासनाच्या काय हालचाली चालू आहेत तुम्हाला माहिती आहे की आचारसंहिता जर चुकून लागली महिना दीड महिन्यात तर परत सर जोपर्यंत शासन येऊन स्थिर होत नाही आणि आल्यानंतर परत आपण त्यांच्या मागं मागं पळायचं द्या म्हणून, म्हणजे तुमचे सहा महिने हात जाणार आहे.
मग वेळ अजून गेलेली नाही आणि कोणाच्या भरोशावरती तुम्ही बसू नका, कोणतर मला देणार आहे म्हणून. आणि आपल्याला टप्पा वाढच मिळणार आहे, काही पण होऊ दे, मिळणार आहे टप्पा वाढ, परंतु ती वेळेत मिळायला पाहिजे. जर समजा आता त्यांनी घोषणा केली किंवा कॅबिनेटमध्ये जर झालं तर आपला विषय संपतोय त्या ठिकाणी. पण कॅबिनेट बैठकीमध्ये हा विषय होणं गरजेचं आहे. तोंडी मुख्यमंत्री बोलले नाही चालणार आपल्याला, हा मंत्रिमंडळात विषय होणं गरजेचं आहे. त्यांच्यासमवेत आपल्या शिष्टमंडळाची बैठक होणं सुद्धा आवश्यक आहे.